नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
आमदार किणीकर यांच्या हत्येचा कट रचणाऱ्यांवर कठोर कारवाईची युवा सेनेकडून मागणी. युवा सेनेचे अंबरनाथ विधानसभा अधिकारी हेमंत जाधव यांनी दिले तहसील कार्यालयात निवेदन. शिवसेनेचे अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हत्येचा कट रचल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून गुन्हे शाखेने अंबरनाथ शहरातून दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी शहरात वातावरण तापत असून युवा सेनेचे अंबरनाथ विधानसभा अधिकारी हेमंत जाधव यांनी आमदार किणीकर यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या मुख्य सूत्रधार व यात सहभागी असलेले दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून अंबरनाथ तहसील कार्यालयात निवेदन दिले आहे. यावेळी युवा सेनेचे राहुल सोमेश्वर, निशांत पाटील, विशाल पाटील, संदीप देशमुख, महेश वाल्मिकी, निखिल सिरसाट आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्व जय महाराष्ट्र. अ, आम्ही आज तहसीलदार साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो की आत्ता दोन दिवसापूर्वी तुमचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हत्येचा जो कट रचण्यात आला आणि ह्यांच्या हत्येचे मेन आरोपी जे दोन पकडण्यात आले आणि त्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत ते हे कोण सूत्रधार आहेत, हे कशासाठी करतायत? आत्तापर्यंतचा इतिहास जर बघितला तर अंबरनाथचा रक्तरंजित इतिहास आहे, तो इतिहास पुसण्याचं काम करतायत का, पुन्हा तोच दहशत माजवायचं काम करतायत का, ह्याच्या मागे कोण आहेत याचा तपास आणि याची चौकशी पूर्ण व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी. या संदर्भात आम्ही सर्व युवा सेनेच्या मार्फत, शिवसेनेच्या मार्फत आम्ही तहसीलदारांना पत्र द्यायला आलो आहे की तुम्ही कठोरच्या कठोर चौकशी करून कठोरच्या कठोर कारवाई करावी, अन्यथा युवा सेना ही रस्त्यावर उतरेल. आंबा आम्ही थोड्या दिवसात, चार पाच दिवसात अंबरनाथ बंदची सुद्धा हाक देणार आहोत.
युवा सेनेचे अंबरनाथ तालुका प्रमुख राहुल सोमेश्वर यांनी शहरातील राजकीय नेत्यांच्या अंगरक्षकांचे शस्त्र परवान्याची तपासणीची मागणी करणार असल्याचे पत्रकारांना सांगितले.
जय महाराष्ट्र. आठ दहा दिवसापासून जे इथं खेळ रचला आहे लोकांनी आमदार साहेबांच्या विरोधात जीवे मार जीवे ठार मारण्याचं, त्याच्या मागचं जे सूत्रधार आहे, मेन सूत्रधार, त्यांचा त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे अशी आमची एक मागणी होती. दुसरी मागणी आम्ही हे केली आहे का अंबरनाथमध्ये जे कुठल्याही पार्टीचे असो, जे बॉडीगार्ड घेऊन फिरतात त्यांच्या लायसन्स तुम्ही तपासणी केली आहे का? ते कुठे राहतात, त्याचं गाव कुठलं आहे?
आज आपण बघत असाल आठ ते दहा दिवसापासून जेव्हा आमदार साहेबांच्या विरुद्ध जो षडयंत्र चालू आहे की आमदार साहेबांना जीवे मारण्याची जी प्लॅनिंग चालू आहे, त्याच आज विरुद्ध आज आम्ही अंबरनाथ तहसीलदारला आज निवेदन द्यायला आलो आहे की यांच्यावरती लवकरात लवकर कठोरात कठोर कारवाई करावी आणि जो प्रमुख सूत्रधार आहे याला लवकरात लवकर अटक करावी, अन्यथा अंबरनाथ युवा सेना रस्त्यावर उतरेल आणि ह्याला पूर्ण जबाबदार प्रशासन असेल.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.